उत्तर सोलापूर तालुक्यातील कळमण येथील लक्ष्मण निवृत्ती मुदकुळे या शेतकऱ्याला रोजगार हमीतून शासनाने विहीर दिली होती, पण तीन ते चार वर्षे ती विहीर तशीच होती. मागील वर्षी सोलापूरचे बी डी ओ यांनी विहीर चालू करून दिली, पण त्यानंतर त्या योजनेची रक्कम लक्ष्मण मुदकुळे यांना न आल्यामुळे त्यांनी वारंवार याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालयात चौकशी केली, पण त्यांना याबद्दल कोणीही दाद न दिल्यामुळे गुरुवारी त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. यावेळेस पोलिसांनी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते आपल्या भूमिकेवर ठाम होते. शेवटी सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांना भेटल्यानंतर त्यांनी आश्वासन मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी माघार घेतल्याचे जनक्रांती न्यूजला सांगितले.
मी रोजगार हमी योजनेतून मला शासनानं विहीर दिली होती. त्या विहिरी जवळजवळ तीन ते चार वर्ष झालं तशाच पडल्या होत्या आणि त्या मी बी डी ओ साहेबांना भेटून त्यांना सांगितले, बाबा माझी विहीर चालू करा. त्यांनी गेल्या पावसाळ्याच्या वेळेला विहीर चालू केली, परंतु बारा ते पंधरा फूट विहीर गेली असताना त्या बी डी ओ साहेबांनी माझं एक नवा पैसा बिल काढलं नाही. त्यामुळे मी शिवसाहेबांना भेटलो आणि शिवसाहेबांनी सांगितलं की यांचं बिल काढा, विहिरीवर क्रेन बसवून व्यवस्थितपणानं काम करा, अशा प्रकारची शिवसाहेबांनी मला आम्हाला सांगितले. त्याप्रमाणे मी त्या विहिरीचे काम करणार आहे. मी शिवसाहेबांना जर माझं बिल नाही निघालं तर मी आत्मदहन करणार त्यांच्या कार्यालयासमोर, असं त्यांना मी पत्राद्वारे दिलं होतं आणि त्यांनी ते मी माघार घेत आहे. कारण माझे साहेब शिवसाहेबांनी सांगितलं की बाबा बिल तुमचं काढतो, विहीर चालू करा, अशा प्रकारचं आश्वासन शिवसाहेबांनी मला दिलेलं आहे.